तंटा नाही तर घंटा नाही. आपला हात भारी, लात भारी, च्या मायला सगळंच LaiBhaari.
हे लय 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 LaiBhaari, मस्तीची पिचकारी, सोडीला गुल्लाल रे. हे भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण LaiBhaari, चल नाचूया.
काकाचा निदान पुतळा तरी होता. तुझं तर थडगं पण राहणार नाही.
हा चेहरा नीट लक्षात ठेव संग्राम. या चेहऱ्याने जर तुझी झोप नाही उडवली ना तर हा माऊली नाव नाही लावणार. संग्राम, या माऊलीची माऊली हाय ती, आय हाय माझी.
माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
कमरेवर दोन्ही हात ठेवून पोराकडे बघायची तुझी स्टाईल दुनियातल्या सगळ्या बापाने चोरली, पण तू काय आपली स्टाईल नाही सोडली. हा?